नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी पंजाबी स्टाईलमधली सुकी भाजी बटाणा फ्लावर बटाट्याची मस्तपैकी सुकी भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे, फ्लावर बटाट्याची मस्त पंजाबी स्टाईलमध्ये सुकी भाजी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथं फ्लावर घेतला आहे आणि मस्त मी असे सोलून घेतलेलं आहे, त्याला कापून न घेतलेलं आहे, असे सोलून सोलून घेतले असे मस्त क्यूब. एक बटाटा कापून घेतला आहे मोठा, वाटाणे घेतलेत मी थोडे, दोन टमाटे, हिरवी मिरची, जिरा. सर्वात पहिले आपल्याला फ्लावर चांगला तेलामध्ये मस्त भाजून घ्यायचा आहे, बटाटा आणि फ्लावर, ते तुम्हाला दाखवते. चला मग आपण कढई ठेवून घेऊया. हे बघा, एका साईडला मस्त मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपला फ्लावर टाकून घ्यायचा आहे. हे बघा, फ्लावर टाकून घेतला आहे. आता तेलामध्ये छान आपल्याला ब्राऊन कलर असा करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बटाटा पण टाकून घेऊ आपण. फ्लावर बटाटा तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आपल्याला. आता याला चांगलं आपण भाजायला ठेवूया छान असं, आणि सारखं त्याला आपण वरखाली वरखाली परतत राहूया. हे बघा, आता मस्तपैकी आपलं ब्राऊन झालेला आहे फ्लावर आणि बटाटा. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घेऊया. एका साईडला आता आपण फ्लावर बटाटा काढून घेतलेला आहे. एका साईडला आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची, जिरा, टमाटा टाकून घ्यायचा आपल्याला. त्याच्यावरती आपल्याला मीठ टाकून घ्यायचं एक चमचा. त्याच्यावरती आपल्याला एक अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. मिरची टाकली तर आपल्याला फक्त काश्मीरी मिरची टाकून घ्यायची. आता याच्यामध्ये मी हा मसाला आहे, गरम मसाला आहे पूर्ण व्हेज पुलावचा, त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आपल्याला. हा पूर्ण आपल्याला पाच मिनिटं असा एकजीव करायचा टमाट्याचा सगळा. त्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकून घ्यायचे. वाटाणे टाकून घेतल्यावर टमाटा आणि वाटाणा सगळं एक करून घ्यायचं आपल्याला. आता जो फ्लावर आहे, बटाटा आहे, तो टाकून घ्यायचा आपल्याला याच्यामध्ये.
हा पूर्ण आता आपल्याला एकजीव करून घ्यायचा, पाणी न घालता याच्यावरती आपल्याला वाफेवरती, कारण की आपला बटाटा आणि थोडा फ्लावर मस्त तेलामध्ये आपला फ्राय झालेला आहे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला वाफेवरती छान असं क्रिस्पी फ्राय करून भाजी करून घ्यायची त्याची. मसाला पूर्ण एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी वाफेवरती आपल्याला बारीक गॅसवरती दमून घ्यायचे. हे बघा आपले पाच मिनटं छान झालेले आहेत. आता भाजी मस्त आपली क्रिस्पी छान झालेली आहे न पाणी टाकता. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मस्तपैकी छान न पाणी टाकता मस्तपैकी फ्लावर वाटाणा बटाट्याची मस्त सुकी भाजी रेसिपी झालेली क्रिस्पी. तुम्ही पण माझी ही रेसिपी अशी बनवून एकदा ट्राय करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.